नमस्कार, मी सृष्टीसाठी तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा. राज ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे सुद्धा कुटुंबियांसोबत परदेश दौऱ्यावर. 4 मे रोजी ठाकरे भारतात परतणार. दोन्ही भाऊ मुंबईत परतल्यानंतरच पुढील चर्चेची शक्यता. बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानच्या बैठकीसाठी शरद पवार, सुनेत्रा पवार आणि युगेंद्र पवार एकत्र. युगेंद्र पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिल्या शुभेच्छा. जनतेच्या कामासाठी सरकार प्रतिनिधींशी बोलणं चुकीचं नाही, अजित पवार आणि सुनेत्रा पवारांसोबतच्या बैठकीवर शरद पवार यांची प्रतिक्रिया. मुंबई मंत्रालयाच्या बाहेर SSPE आजाराने ग्रस्त असलेल्या मुलाच्या पालकांचे आंदोलन. आजारी मुलाला घेऊन पालक आंदोलनामध्ये सहभागी. आरोग्य विभागाकडून उपचारांमध्ये दिरंगाई होत असल्याचा आरोप. काँग्रेसला धक्का. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भाजपमध्ये प्रवेश. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. गर्भवती मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाप्रमाणेच मणिपाल, सूर्या आणि इंदिरा IVF रुग्णालयांना अहवाल सादर करावा लागणार. अहवालानंतरच महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल अंतिम निर्णय घेईल.